नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. तर MHT CET संदर्भात महत्त्वाची नोटीस पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पाहू शकता की MHT CET PCB या ग्रुपची जी आन्सर शीट आहे ती विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये पाहू शकता की 19 तारखेपासून ते 21 मे पर्यंत उपलब्ध होणार आहे. तर लक्षात घ्या, ही महत्त्वाची नोटीस आहे. 19 तारखेपासून तुम्हाला आन्सर की पाहता येणार आहे. जर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचे असतील तर 1000 रुपये भरून तुम्हाला हे जे ऑब्जेक्शन आहेत पुराव्यानिशी सादर करायचे आहे. त्यामुळे लक्षात घ्या, 19 तारखेपासून तुम्हाला तुमचा निकाल म्हणजे प्रोव्हिजनल आन्सर की तुम्हाला पाहता येणार आहे आणि त्यानंतर हा निकाल पाहू शकता की 21 तारखेनंतर या संदर्भात किती ऑब्जेक्शन खरे ठरले याची नोटीस येईल आणि त्यानंतरच हा निकाल प्रसिद्ध होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. MHT CETचा जो PCBचे आन्सर की आता 19 पासून उपलब्ध होणार आहे. PCM या ग्रुपचे आन्सर की लवकरच प्रसिद्ध होईल, त्यानंतर MHT CETचा एकत्रित निकाल प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. MHT CET प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.